राधानगरी पोलिसांच्या विशेष पथकानं तब्बल तेरा मोटरसायकली चोरणाऱ्या सराईत चोरट्यास शिताफीनं ताब्यात घेत तेरा मोटरसायकलींचा तब्बल अडीच लाखांचा मुद्देमाल जप्त केलाय. वाहतूक पोलिसांकडून मिळालेल्या टिपवरून राधानगरी पोलिसांच्या विशेष पथकानं ही कारवाई केली आहे. यामध्ये राधानगरी तालुक्यातील नरतवडे येथील चोरट्यास ताब्यात घेण्यात आलंय. कोल्हापूर परिसरातील मोटरसायकली चोरल्याचा तपासादरम्यान समोर आलंय. राधानगरी तालुक्यातील नरतवडे येथील युवराज उर्फ विनायक सत्तप्पा कांबळे वय छत्तीस याच्याकडे चोरीच्या मोटरसायकली असल्याची माहिती वाहतूक पोलीस अंमलदार रणधीर वरोटे यांनी राधानगरीचे पोलीस निरीक्षक संतोष गोरे यांना दिली होती. त्या आधारे गोरे यांनी तपासासाठी पोलिसांचं विशेष पथक नेमलं होतं. या पथकानं कौशल्यपूर्ण तपास करून संबंधित आरोपीकडून तब्बल दोन लाख पन्नास हजार रुपये किमतीच्या तेरा चोरीच्या मोटरसायकली हस्तगत केल्या. या चोरीच्या मोटरसायकलींबाबत जुना राजवाडा पोलीस ठाणे, शाहूपुरी पोलीस ठाणे या पोलीस ठाण्यांमध्ये आठ गुन्हे नोंद आहेत. उर्वरित पाच गाड्यांचे गुन्हे नोंद नसल्यामुळं आणि रजिस्ट्रेशनची माहिती अपूर्ण मिळत असल्यानं त्या गाड्यांची अद्याप ओळख पटली नाही आहे. संबंधितांनी राधानगरी पोलिसांशी दुचाकीच्या चेस नंबरसह संपर्क साधण्याचं आवाहन पोलिसांकडून करण्यात आलं आहे. मराठी एस न्यूजसाठी राधानगरीहून संजय कांबळे.